तुम्ही आता गर्दीवर बघितलं असेल कसं.
भागात टॉप आहे.
विठ्ठल वडा एक नंबर आहे.
एवढी का गर्दी दिसायला म्हणून गेलो की हो पुढं, तर आमचा पॅन्थर वडा घेऊन चालला की हो घरला. काय विषय म्हणून गेलो पुढं बघायला, तर विठ्ठलदा सोडाल तर घेऊ वडा, नुसता बुडव पिठात आणि सोडतो त्याला, असंच कराल तर बघा ते. आणि गर्दी तर ठीक, आणि विठ्ठलचा वडा खाल्ल्यावर असं डुलतंय बघा. भावानो, विठ्ठल वडा कसा आहे?
शेवट आहे, एक नंबर आहे वडा.
तुम्ही आता गर्दीवर बघितलं असेल कसं.
भागात टॉप आहे.
मामा, विठ्ठल वडा कसा आहे?
विठ्ठल वडा एक नंबर आहे. मी रोज खायला येतो, चव चांगली आहे.
दादा, तुम्ही पॅटीस खायला येतात, पॅटीची चव कशी आहे विठ्ठल वडा?
पॅटीसची चव एकदम चांगली आहे आणि आता मी जस्ट वडा खालाय. वडा खाल्यानंतर सध्या आता पॅटीस खाल्ले. कागलच्या यशवंत किल्ल्याजवळ हा विठ्ठल वडा आहे. इथं कोणताही स्टॉप नाही तरी पण खूप गर्दी होते, तुम्ही बघू शकता इकडं. त्यामुळं कागलचा वडा, विठ्ठल वडा एक नंबर आहे कागल तालुक्यात, बेस्ट.
भावानो, यशवंत किल्ल्याजवळ आपला विठ्ठल वडा म्हणून आहे, एक नंबर चव आहे भावानो. इथं येऊन तुम्ही अवश्य एकदा भेट द्या. मी आता वडा खाल्लाय, पॅटीस खाणार आहे. आणि इथली सेवा सुद्धा, दोन भाऊ आहेत आपल्या इथं आणि विठ्ठल आहे तिकडं, या तिघांची सेवा सुद्धा इथं ओके मध्ये आहे, सर्व्हिस ओके आहे. तुम्ही एकदा येऊन अवश्य भेट द्या. गर्दीवरनं तुम्हाला कळालंच असेल की वडाची क्वालिटी काय आहे.
भावानो, पॅटीची चव एक नंबर आहे. विठ्ठल वडा म्हणून आपल्या यशवंत किल्ल्यात आहे आणि वडा पण भेटतो, एकदम बर्गर सारखा लागतोय. मग आता मला पॅटीस आवडते म्हणून मी पॅटीस घेतले. तुम्ही पण या नक्कीच.